नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरणामध्ये आपण पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला पुढचा घटक आहे वेब पत्रकारिता, म्हणजे वृत्तपत्र आणि नियतकालिके याविषयीची आपण माहिती घेतली. नंतर जसजसे नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विकास होत गेला तसतसे या नियतकालिकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल घडून आले. या अत्याधुनिक नियतकालिकांमध्ये वेब पत्रकारिता या नवीन नियतकालिकांचा प्रकार अस्तित्वात आला. हे जरी नियतकालिक अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने अस्तित्वात आलं असलं तरी या नियतकालिकाचा मुख्य हेतू एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेमागचा जो इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचविणे हाच या वेब पत्रकारिता या नियतकालिकांचा हेतू होता. पण हे जे नियतकालिक आहे या नियतकालिकांमध्ये मुख्य हेतू किंवा इतिहास लोकांपर्यंत फक्त घटना घडल्यानंतर छापून लोकांपर्यंत पोहोचविली जात नव्हती, तर ती घटना घडत असताना, प्रत्यक्ष एखादी घटना घडत असताना त्या घटनेमागील इतिहास, घटना घडल्यानंतरची परिस्थिती हे सर्व माहिती वेब न्यूज पोर्टल्स, त्यानंतर social media, web channels, YouTube या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचविली जाते आणि हेच या अत्याधुनिक नियतकालिकाचं वैशिष्ट्य मानलं जातं. त्यानंतर आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे आकाशवाणी. म्हणजे इंग्रज भारतात आल्यानंतर इंग्रजांनी भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यातलाच एक प्रकार किंवा त्या त्यातीलच एक महत्त्वाचा घटक म्हणजे इंग्रजांनी एकोणीसशे चोवीसमध्ये रेडिओ केंद्र सुरू केले. सुरुवातीला या रेडिओ केंद्राचं नाव होतं Indian Broadcasting Company I B C. म्हणजे हे रेडिओ केंद्र सुरू करण्यामागचा त्यांचा हेतू हा होता की वेगवेगळी माहिती, वेगवेगळे कार्यक्रम जे होते त्याचं प्रसारण श्राव्य माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचविणे, म्हणजे ऐकणे या दृष्टिकोनातून हे रेडिओ केंद्र सुरू करण्यात आलेलं होतं. नंतर या रेडिओ केंद्राचे इंग्रजांनीच Indian State Broadcasting Services I S B S असं नामकरण, म्हणजे असं या नावामध्ये बदल घडून आलं. त्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे छत्तीस म्हणजे स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी एकोणीसशे छत्तीसमध्ये ऑल इंडिया रेडिओ असं या रेडिओ केंद्राचं पुन्हा एकदा नामकरण करण्यात आलं. आणि नंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित नरेंद्र शर्मा यांनी याच रेडिओ केंद्राचं आकाशवाणी असं नामकरण केलं.
जरी वेगवेगळी नावं बदलण्यात आलेली असली तरी हेतू माहिती आणि कार्यक्रम प्रसार करणे हाच मुख्य हेतू होता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी माहिती किंवा वेगवेगळ्या घटनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचविण्याचं हे रेडिओ केंद्र किंवा आकाशवाणी हे अतिशय महत्त्वाचं माध्यम म्हणून ओळखलं जाऊ लागलं. नंतर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या त आकाशवाणीमार्फत फक्त माहितीच पुरवली जात नव्हती, तर मनोरंजन, प्रबोधन, त्यानंतर साहित्यिक माहितीसुद्धा उपलब्ध करून दिली जाऊ लागली. आणि याचबरोबर शेतकरी, कामगार, युवक, स्त्रिया म्हणजे सर्व स्तरातील लोकांचं मनोरंजन करण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी या आकाशवाणीमार्फत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाऊ लागले. यामध्ये चोवीस भाषा आणि एकशे सेहेचाळीस बोलीभाषेमध्ये कार्यक्रम सुरू करण्यात आलेले होते. नंतर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने या रेडिओ केंद्रामध्ये वेगवेगळे माध्यम तयार म्हणजे वेगवेगळे प्रकार किंवा चॅनल्स तयार करण्यात आले. यामध्ये विविध भारती हे नवीन रेडिओ केंद्रामध्ये सेवा सुरू करण्यात आली. या विविध भारती या सेवे रेडिओच्या सेवेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांचं मनोरंजन केलं जात होतं, प्रबोधन केलं जात होतं. थोडक्यात आत्ता सध्याचा एकविसाव्या शतकाचा जर आपण विचार केला तर आत्तासुद्धा या रेडिओ केंद्रामध्ये रेडिओ मिरची हे जे सेवा सुरू करण्यात आलेली आहे किंवा सेवा चालू आहे, यामध्ये सुद्धा लोकांचं मनोरंजन, प्रबोधन, वेगवेगळी माहिती लोकांना देणे हाच हेतू आत्ता सध्यासुद्धा त्यांनी चालू ठेवलेला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.